ऐक ना गं आई, मी आता मोठी झाले असं तूच नाही का म्हणालीस? मग मलाही सगळ्यांसारखे एक छानसा मोबाईल फोन पाहिजे की नाही? कशासाठी? म्हणजे काय, बोलण्यासाठीच ना असतं फोन.
वा, गंमतच.
वा, गंमतच आहे. ताईने मागितला की लगेच मिळतो फोन. दादा तर कॉलेजला सुद्धा नेतो त्याचा मोबाईल. बाबांकडे दोन दोन मोबाईल फोन असतात आणि आम्ही मागितला तर म्हणे गरज काय त्याची.
येत आहे.
ए तायडे, उगीचच काहीही बोलू नकोस हा. तुला मिळाले तेव्हा मी काही बोलले होते का? हो हो, आम्हालाही महत्वाची कामं असतात हा. आम्हालाही महत्वाचं बोलायचं असतं.
दादा.
दादाचा फोन घेते मी कधी कधी, पण फक्त गेम्स खेळण्यासाठीच ग. बोलण्यासाठी काय करावं मग?
आई.
आई, पुढल्या महिन्यात माझा वाढदिवस आहे.
येतो.
मित्रमैत्रिणींना पार्टीसाठी बोलवायला किती मजा येईल. हॅलो.
अरे.
अरे, उद्या संध्याकाळी माझी बर्थडे पार्टी आहे घरीच गच्चीवर.
उद्या.
तू जरा लवकर येशील ना?
गुड.
गुड. अगं, आपण खूप धमाल करू. हो, आता मी सगळ्यांना फोनवरच सांगते. बाय. वाव, किती मस्त वाटेल असं फोन करताना.
आई.
आई, अगं शाळेतून अचानक सुट्टी घ्यावी लागली तर उगीच सरांची बोलणी ऐकावी लागतात. त्यापेक्षा पप्पा कसे घरूनच ऑफिसला फोन करतात तसं एक सरांना फोन करायचा. Hello, good morning sir, मला आजची सुट्टी मिळेल का? जरा महत्वाचं काम आहे घरी. हो सर, मी उद्या नक्की येणार. Thank you sir. खूप कामं करता येतात तशी. तू सांग ना बाबांना. ताईच्या वेळी नाही का तू सांगितलंस बाबांना? ताई तुझी लाडकी आणि मी काय दोडकी आहे का ग? आता तुझ्याकडे नसला म्हणून काय मलाही नको का मोबाईल? माझा मोबाईल फोन आला की आपण तो दोघी मिळून वापरू. नक्की. आजी, तू नको आईला रागवूस. काय म्हणतेस? तुम्हा मुलांना मोबाईलवर किती वेळ बोलायचं याचं भानच नसतं. अगं, मोबाईल फोनमुळे कोणालाही संपर्क करता येतो. दादा तर सारखं त्याच्या मित्रांना सांगतो, अरे मी ग्रंथालयात अभ्यास करतोय.
तू
तू म्हणतेस तेच खरं, पण मोठी माणसं जे करतात, म्हणजे मोठी माणसं
करतात असं
मोठी माणसं करतात असं आम्ही मुलं नाही करणार. देऊन तर बघा आधी आमच्या हातात मोबाईल. तू सांग ना बाबांना, बघू काय होतंय ते.